राम राम मंडळी, कसे आहात सगळे? तर आता आम्ही चाललो आहोत मोहटा देवीला. तसा आम्ही व्लॉग एंड केलेला की आम्ही पाथर्डीला थांबलेलो. शिर्डी आणि शनी शिंगणापूर झाल्यानंतर मोहटा देवी, कानिफनाथांचं मंदिर आणि मच्छिंद्रनाथांचं मंदिर ते या पाथर्डीपासून हार्डली एक सात आठ किलोमीटरवरती होते तिन्ही डेस्टिनेशन. सो त्याच्यामुळे आम्ही तिकडे हॉल्ट केला. शिर्डीचं आणि शनी शिंगणापूरचं तर दर्शन एक नंबर झालं. आणि आता तुम्ही बघू शकता वातावरण इतकं छान आहे, इतकं छान आहे. आणि हे सगळे व्लॉग मी आता दुबईला आल्यानंतर अपलोड करते, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की भारतात असताना फॅमिलीबरोबर जो टाईम स्पेंड करतो त्याच्यामध्ये एडिटिंग करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल नाही होत. व्हॉइस ओव्हर देणं आणि सगळ्या गोष्टी सांगणं आणि तिथे असताना पण ह्या सगळ्या गोष्टी बोलत बोलत व्लॉग करणं मी ॲक्च्युली कधी करत नाही, खूप रेअर ठिकाणी करते. कम्फर्ट झोन पण लागतं, कारण आपल्या घरातले तुम्हाला माहिती आहे ते एकदम वेगळ्याच लेवलचे असतात. कोण काय मध्ये जोक करतील किंवा कोण काय मध्येच ओरडतील, काय बोलतील भरोसा नाही. त्याच्यामुळे मी फॅमिलीसोबत असताना कधीच कोणतेच व्लॉग असे डायरेक्ट चालू नाही करत. आणि ॲज युजल असं आपण गाडीने जातो तेव्हा होतंच की गाणी वगैरे असतात, तेव्हा कॉपीराईट्स वगैरे लागतात. मी एकटीच व्लॉगर आहे माझ्या पूर्ण अख्ख्या मला वाटतं खानदानामध्ये, तर ह्या लोकांना व्लॉगिंग करणं किंवा ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे आणि मला ह्यांचा एन्जॉयमेंट पण खराब करायचा नसतो. हे लोक येत आहेत माझ्या व्लॉगमध्ये चुकून मुकून दिसत आहेत, तेच माझ्यासाठी खूप आहे. तर आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता रस्ते वगैरे आता खूप छान केलेले आहेत, त्याच्यामुळे आता या डोंगरावरती असणाऱ्या मंदिरामध्ये पण टेन्शन नाही जाण्यासाठी, कारण की गाडी पूर्ण वरतीपर्यंत जाते. आणि जर तुम्ही कोणी मोहटा देवीला आला असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आम्ही विकेंडचा दिवस म्हणजे शुक्रवार आणि शनिवार, कारण रविवारी कसं ॲक्च्युली अमावस्या होती आणि जे जे लोक कानिफनाथांच्या इकडे आणि मच्छिंद्रनाथांच्या इथे येतात मंदिरात त्यांना माहीतच असेल की अमावस्येला किती गर्दी असते इकडे. त्याच्यामुळे आम्ही असं स्केड्यूल फिक्स केलेलं की आम्ही त्या गर्दीमध्ये अडकणार. आणि तुम्ही बघू शकता मोहटा देवीला आल्यावर काय माहिती मला ना एकदम असं फील आलं की मी कोणत्या तरी साऊथ साईडला आहे आणि एकदम छान म्हणजे मंदिर. एवढ्या सकाळी लवकर निघालेलो नऊ वाजता की आम्ही साडेनऊ पर्यंत पोहोचलो पण तिथे, आणि साफसफाई चाललेली तिकडे मंदिराची सकाळ सकाळी, आणि गर्दी तर काहीच नव्हती, काहीच म्हणजे काहीच नव्हती. मग आम्ही तिथून आमचं ते फूल वगैरेचं सगळं घेतलं आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता किती छान वाटतंय. मग फुलाचं वगैरे सगळं घेतलं आणि आम्ही तिथून निघालो, म्हटलं चला जाऊया. आणि या साईडला साफसफाई चाललेली म्हणून आम्ही त्या साईडने आलो. फायनली आमच्या आहोंनी माझा व्हिडिओ लाव, पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हीच लोक दिसताय, मी काही दिसतच नाहीये. तर बोलले की हां ठीक आहे ठीक आहे, घेतो घेतो तुला पण घेतो. म्हणजे माझ्या घरातल्यांना इंटरेस्टच नाहीये की व्हिडिओत मी दिसते नाही दिसत आहे काही नाही, तू व्हिडिओ शूट कर तुझं तू बघ बाबा, आम्ही काही हेल्प नाही करणार. तर आमच्या आहोंनी थोडंसं माझ्यावर दया दाखवली आणि बोलले घेतो मी तुला. आणि सगळं दर्शन वगैरे झाले आणि आई मला भूक लागली. ॲक्च्युली आम्हाला खूप भूक लागली होती, कारण सकाळ सकाळी आम्ही हॉटेलमधून निघालो तेव्हा फक्त मला वाटतं काही लोकांनी चहा वगैरे घेतला असेल तर, अदरवाईज मी तर चहा घेत नाही. मग आम्ही तिथे आल्या आल्या पहिलं खाल्लं आणि खरंच आई मला भूक लागलीमध्ये खूप चांगलं जेवण होतं.
Which fruit is this? Is this like a... It looks like a pumpkin.
I don't know what is it. Maybe it's pumpkin, maybe it's tomato, maybe brinjal.
Yeah.
Comment, which fruit is this?
अशा प्रकारे ईश्वरीने तुम्हाला बसल्या बसल्या व्लॉग बघत बघत काही कामाला लावलं आहे, तर तुम्ही बघा, कमेंट करा ईश्वरीला, तेवढंच छान वाटेल, ती पण वाचते कमेंट. तर अशा प्रकारे तर आम्ही मॅप लावून चाललो आहोत कानिफनाथांच्या मंदिरामध्ये. नवनाथांचं पुस्तक मी वाचलेलं होतं आणि आमच्या घरी तर नवनाथांचा ग्रंथ वगैरे आमच्याकडे पहिल्यापासून वाचले जातात. श्रावण महिन्यात पण ग्रंथ असतो आमच्याकडे. आणि तुम्ही मंदिर बघू शकता किती छान आहे, बेस्ट वातावरण आहेच. मग इथे आलो आणि आम्ही मोर पीस घेतले आम्हाला आणि आता इथून आम्ही देवासाठी नारळ वगैरे सगळं घेतलं, सामान वगैरे. आणि मी बघत होती पेढे बिडे काय काय आहे इकडे, पण घरातले बोलले की खाल्ला पाहिजे, नुसता प्रसाद घेता. लहानपणी कसं वेगळंच होतं, प्रसाद म्हणजे खूप मोठी गोष्ट असायची. पण आता कसं जास्त जास्त आपण कुरमुरेच खातो, म्हणजे मी तरी खाते. आता आम्ही इकडून पायऱ्यांनी चाललोय. जर तुमच्याबरोबर कोणी ओल्ड एजमध्ये असेल तर त्या साईडला लिफ्ट आहे, तुम्ही लिफ्टने पण त्यांना वरती आणू शकता. आणि या मंदिरामध्ये बऱ्यापैकी मला कॅमेरा यूज करायला मिळाला म्हणून मी यूज करते. आता काय काय ठिकाणी स्ट्रिक्टली अलाउडच नसतं कॅमेरा वगैरे, त्याच्यामुळे आत तर गाभाऱ्यामध्ये वगैरे तर काही मी कॅमेरा घेऊन नाही गेली. पण मंदिर तुम्ही बघू शकता किती छान आणि खूप मस्त. आणि या साईडला एक ते एलिफंट होता, मग तिथे पण आली मी. सगळ्यांनी आम्ही फोटो वगैरे क्लिक केले, ते मी लास्टला पोस्ट करेलच, बघा तुम्ही. आणि डोंगरावरती किती छान वाटत होतं, मी तर फुल शायनिंग मारत होती. <laughs> मला खूप मस्त वाटत होतं. आणि पावसाळ्यामध्ये तर इतक्या दिवसानंतर आलेलो आम्ही. आणि ॲक्च्युली हा हत्ती खराच वाटत होता मला, म्हणजे असं वाटत होतं की रिअल आहे. मग आम्ही तिथून निघालो मस्त रस्त्यावरची मेंढरं बिंढरं बघून. आता आम्ही चाललो आहोत मच्छिंद्रनाथांच्या इकडे. इकडचा रस्ता तर अजून मस्त आणि इकडे तर आभाळ पूर्ण भरून आलेलं. मी म्हटलं आता तर आपल्याला मोठा पाऊस लागतोच आहे वाटतं. पण ते बघा वरती मंदिर तुम्हाला दिसतच असेल. आणि आम्ही वाट बघत होतो पाऊस कधी पडणार, कारण आमच्या भागामध्ये चासकमान चाकण साईडला तर म्हणजे कंटिन्युअस आम्ही पावसामध्येच आहे. इथे शिर्डीच्या पुढे आम्ही आलो तर आभाळ आहे पण पाऊस नाही. पण मला असं वातावरणही आवडतं की फक्त आभाळ असेल आणि पाऊस नसेल, चिकचिक नसेल तरी चालतं. तर तुम्हाला पण असं वातावरण आवडतं का की पावसाळ्यासारखं वातावरण पाहिजे, मग पाऊस नसेल तरी चालेल बाहेर फिरायला आल्यावर? असा तर पाऊस पाहिजे जेव्हा आपण घरात असू तेव्हा. तर इकडे आम्ही जरा आलो घाटाच्या साईडने, मस्त इकडे एकदम छान होतं. इकडे दोन घोडे पण दिसले आम्हाला. आणि त्याच्यानंतर ही बैलांची जोडी बघू शकता तुम्ही. यांना सांगितलं जरा घोड्यांना कॅप्चर करा, तोपर्यंत हे बोलले आता तू काय बाई रस्त्यावरची मेंढरं दाखवते, म्हशी दाखवते, आता घोडे दाखवते, मध्येच बैल दाखवते. पण असू द्या, हेच नंतर व्हिडिओ आपली आठवण बनून असते की असा एक टाईम होता जेव्हा आम्ही फॅमिलीसोबत बाहेर फिरत होतो अँड ऑल that. म्हशी आपल्या मस्त ढिंचॅक ढिंचॅक चालले आहेत, मेंढरं पण चालली आहेत, ते मस्त वाटत होतं मला. तर आम्ही पोचलो आता इकडे, पोशाख वगैरे घेत होतो आम्ही देवाला. ही माझी जाऊबाई आणि दीर हे लोक सगळं चूज करत होते. आणि मग आता आम्ही मंदिरामध्ये आतमध्ये आलो. सो मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर तो खूप हवा सुटलेली, म्हटलं आता शुअर शॉट पाऊस तर पडणारच. दर्शन वगैरे घेतलं मस्त. आणि इकडे तुम्ही असे काही लोक बघाल की ज्या लोकांना त्रास होतो, म्हणजे बाहेरचा त्रास वगैरे होतो, ते बघा तुम्ही बघू तर त्या लोकांना इकडे मंदिरामध्ये एंट्री नाही जोपर्यंत त्यांचं जे काही वाईट त्यांच्यामध्ये वाईब्स असतात त्या सगळ्या जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत ते लोक आतमध्ये येऊ शकत नाही. तर माझ्या घरातले तर जवळजवळ गेले दोन तीन वर्ष झाले या मंदिरात येत आहेत. आणि माझ्या सासूबाई नेहमी बोलायच्या, नवनाथांचं पुस्तक छोटं का होईना घरामध्ये ठेवायचं, चांगलं असतं, नेगेटिव्हिटी असते ती येत नाही घरात. आणि इकडे बाहेर आल्यानंतर बघतोय तर मस्त भेळ वगैरे लावलेली, म्हटलं खाऊया पहिले, भेळीवर तडका मारूया. आणि ईश्वरीला हे गंध लावायचं होतं आणि हे बाबा पण बोलत होते गंध लावून घ्या, मग म्हटलं चला घेऊया. मग ईश्वरीला गंध लावून घेतलं आणि मग त्याच्यानंतर मी मला पण लावलं. पण आमच्या आहोंना सांगितलं व्हिडिओ शूट करा, तो पण त्या बाबांना लागलेली घाई, तो पण बाबांनी पटापट पटापट लावलं माझ्या डोक्याला आणि व्हिडिओ शूटच नाही झाला. मग आहो बोलले अरे बाबा फुल एक्सप्रेसमध्ये होते बाबा, तर राहू दे तुझा व्हिडिओ तर नाही झालाय. तर म्हटलं ठीक आहे, ईश्वरीचा तर झाला. मग अशा प्रकारे आमची ही मस्त तिन्ही तीर्थस्थानं झाली. आणि इथे जाताना तर मी पूर्ण रस्त्यावर पवनचक्क्याच बघत होती, म्हटलं तुम्हाला पण दाखवाव्या. <laughs> सो अशा प्रकारे आमचा मस्त प्रवास झाला, खूप मजा केली आम्ही आणि खूप छान वाटलं. म्हणजे मी फर्स्ट टाइम आलेली, ही पिकनिक ॲक्च्युली खास आमच्यासाठीच होती, कारण माझ्या घरातले तर माझे दीर आणि माझे सासू सासरे लोक तर दोन तीन वर्ष झाले कंटिन्यू येत आहेत आणि त्यांना आवडतं इकडे, खूप छान वाटतंय. पण आमच्यासाठी खास यावेळी त्यांनी ठरवलेलं की नाही आपण यावर्षी दीपी, ज्योती, ईश्वर यांना घेऊन जायचंच. मी खास पिकनिक आमच्यासाठी होती. तर अशा प्रकारे आम्ही ते एन्जॉय केलं. आणि कोण कोण या गावचं आहे, इकडच्या जवळपासच्या छोट्या मोठ्या गावांची मला एवढी माहिती नाहीये नावं वगैरे, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा तुमचं गाव या सगळ्या तीर्थक्षेत्रांच्या जवळ आहे का, आणि कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा खरंच.